जनतेच्या जाहीरनाम्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मुंबईच्या ह्या धगधगत्या आणि वेगवान दुनियेत मुंबईच्या रिक्षाचालकांचा जाहीरनामा काय असेल, GST, नोटबंदी ते इंधन दरवाढ ह्याबद्दल रिक्षाचालकांचं काय मत आहे? मॅक्स महाराष्ट्राच्या विशेष कार्यक्रमामध्ये जनतेचा जाहीरनामामधून आपण रिक्षाचालकांचा मुंबईमधल्या मत एकंदरीत सरकारबद्दल काय आहे पाहूया ह्या कार्यक्रमामधून.
नोटबंदीमुळे सगळी धंद्याची नुकसान झालेली आहे. धंद्या पाण्याची ट्रॅफिक जाम होते, रोडचे कामं चालू असतात. रोडचे कामं चालू असल्यामुळे ट्रॅफिक एवढी होते की रोजंदारीवर रिक्षा चालतात आणि शिपला 200 रुपये पर शिपला, तर ते 200 रुपये ते करूच शकत नाही. त्या मालकाची शिप काढणार काय, त्याच्या घरचं घर कसं चालणार, त्या गाडीचं मेंटेनन्स बाकी असतं, मेंटेनन्स करावं लागतं, नंतर पासिंग असते, भरपूर काही खर्च असतो आणि तो होत नाही. त्यामुळं ते बँकेचे हप्ते थकतात आणि बँका गाड्या ओढून नेत आहेत. त्याला दुसरा काही पर्यायच नाही. त्यासाठी गव्हर्मेंटने थोडीशी आणि शिवाय हे इन्शुरन्स पण असे वाढवलेत की इन्कम कमी आणि इन्शुरन्स गाड्यांचे जास्त वाढवलेत. ते थोडेसे कमी झाले तर बरं होईल माझ्या मते. GST जरी लागू केली आहे, ठीक आहे, आमचं स्वागत आहे त्याबद्दल, पण GST आता आम्ही इन्कम रिक्षाचा धंदा करतो, रिक्षावर कुठे बाजारात किराणा मालाच्या ह्याच्यात गेलो GST लागू, पण ती GST लागू ते मालकाला व्हावी, रोजंदारीवाल्याला किंवा तो हाता याने काम करतो त्याला रोज GSTचा हे होत नाही. GSTचा फटका सर्वसामान्य माणसाला लागतो. जे नोकर वर्ग आहे किंवा हॉटेल, मोठे मोठे दुकानं, त्यांना त्याचा हे होत नाही, त्यांना त्याचा त्रास होत नाही. त्रास होतो आम पब्लिकला, कारण का ते जे हातावरचं पोट आहे ते ज्या दिवशी कामाला जातील, रिक्षावर जातील किंवा टॅक्सीवर जातील किंवा काही याचं काम असेल तर त्यावेळेस ना ते जे दिवसभर मेहनत करून जे मिळवून आणतात तेच किराणा मालामध्ये किंवा हॉटेलमध्ये किंवा कुठल्या इतर ठिकाणी गेले तर त्याला GST लागू होते. ती GST त्या मालकाला लागू व्हावी, दुकानदाराला किंवा हॉटेलवाल्याला किंवा कंपनीला. कारण का यांचं काय, यांचं आमचं सर्वसामान्य माणसाचा ते त्याच्यामध्ये काहीच फायदा नाही आहे. नोटबंदी झाली त्यावेळेस धंद्यावर तर भरपूर परिणाम झाला. धंदा कोण सहजासहजी रिक्षात कोणी बसतच नव्हतं, रिक्षा टॅक्सीमध्ये, आणि त्यामुळं भरपूर रिक्षावाल्यांचंही नुकसान झालं आणि बँकाही बुडीत गेल्या.
बँका आता <laughs> लोकांच्या गाड्या ओढायलाही तयार नाहीत, म्हणजे हप्ते थकलेले आहेत. तुम्ही कसे करून हप्ते भरा किंवा हे करा, त्याच्यावर पेनल्टीवर पेनल्टी, पेनल्टीवर पेनल्टी लागते. बिलकुल नाही, धंद्यामध्ये एवढी नुकसान झाली आहे ट्रॅफिकमुळं. ट्रॅफिक एवढी वाढलेली आहे की तो माणूस धावपळ करूच शकत नाही, तो रिक्षा चालवूच शकत नाही. रिक्षातून सरळ पॅसेंजर ट्रॅफिकमध्ये सोडतो आणि रिक्षावाला त्या ट्रॅफिकमध्ये उभा आणि ते पॅसेंजर पैसे देऊन निघून जातं. खड्डे भरपूर आहेत रस्त्यामध्ये, खड्डेही भरपूर आहेत आणि वन साईड ट्रॅफिक म्हणजे जे रस्त्याचं रुंदीकरण व्हायचं ते बाजूलाच, पण ट्रॅफिक जाम करून टाकलेले आणि रोड असे झटके देतात ना की आमचं मेंटेनन्स भरपूर निघतं गाड्यांचं, शॉकअप वगैरे. ola उबेरमध्ये आता आमच्या गाडीला 18 रुपये मीटर आहे, 18 रुपये मीटर, आणि त्यांची गाडी 6 रुपये मीटरमध्ये AC जातात ते 6 रुपये पर किलोमीटरला. मग अर्थातच आमच्या धंद्यावर परिणाम झालेलाच आहे. आम्हाला टॅक्सी रिक्षाला सबसिडी असावी चक्क या भाषेत, आणि जे गव्हर्नमेंटचे शासनाचे जे नियम आहेत ते आमच्या विरोधातच असतात. परमिट थोडंसं हे झालं की त्याला चार्ज मारा, त्याच्यावर टॅक्सेस बसवा, आणि लेट झाला, लेट का होतं तर पैसेच नसतात तिथे पासिंगला. पासिंगला एजंट लोक भरपूर लुटतात, ते वेगळं, भरपूर काही आहे, नुकसान भरपूर आहे. आणि पॅसेंजरचे आम्हाला खिशातच काय वाचत नाही, ती पासिंग करावी कशी? पासिंगला एका रिक्षाला 9,000 रुपये टॅक्स इन्शुरन्स भरला जातो, इतर खर्च वेगळा, आणि त्यातून गाडी बनवायची. गाडी बनवल्याशिवाय ते पासिंग होत नाही, आणि जरी केली तर मग ते ऑफिसरला किंवा ते एजंटला पैसे भरावे लागतात.
49.58 गॅसचा रेट झाला आहे आणि मीटर आहे 18 रुपये. त्यामध्ये गाड्या एवढ्या वाढल्या आहेत की त्यामुळे धंदा पण नाही राहिला आहे. जसा पूर्वी धंदा होता तसा धंदा पण नाही राहिला आहे. त्यामध्ये इन्शुरन्स वाढला आहे. इन्शुरन्स आज एका गाडीला दर वर्षाला जवळजवळ 9,000 रुपये इन्शुरन्सला जातात. येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा ठेवणार? जे अजूनपर्यंत कुठल्याच सरकारने केलं नाही त्याच्यापुढे अजून काय अपेक्षा ठेवणार सरकार? हां, मुंबईचे रस्ते आज जेवढे पण ब्रिज बनलेत त्या ब्रिजवर एखाद्या जर गरोदर बाई जर घेऊन चाललो आहे आपण रिक्षामधून, त्या ब्रिजवर जेवढे पण जॉईंट आहेत ते एवढे बेकार बनवलेत ना, तिथे गाडी तुम्ही एकतर एकदम ब्रेक घेऊ शकत नाही, गाडी जंप होते. त्या एकतर आजारी माणूस असेल किंवा काही असेल त्याला एवढा त्रास होतो, आम्हाला पण त्रास होतो, गाडीचा मेंटेनन्स होतो आहे खूप. ते तर एकदम बेकार कामं केलेत. आज तुम्ही आपला SCLRचा जो ब्रिज बांधला आहे, डबल डेकर ब्रिज, त्या ब्रिजवर जा, जे ब्रिजचे जॉईंट आहेत ना, ते डांबर जे टाकले ते जॉईंटवर जे जम्पिंग केलं आहे, स्पीड ब्रेकर नाही तिथे, असं खालून राऊंडला जम्पिंग केलं आहे, तिथे गाडी एवढी बेकार आपटते. रिपेअरिंग केलं परत तेच हालत आहे, अजून पण तेच आहे. आणि ola उबेरचं तर काय, गव्हर्नमेंट त्याच्या आधी त्याच्या काँग्रेसची गव्हर्नमेंट होती, त्यांनी पण काय नाही केलं, ह्या गव्हर्नमेंट आहे ह्याने पण काय नाही केलं.
त्यामुळे आमचा धंदा त्याच्यामुळे तर पूर्ण 50% तर त्याच्यामुळे पूर्ण बंद झाला आहे धंदा. आता राहिला आहे धंदा फक्त लोकलच, जे इथून शेअरिंग करा कुर्ला स्टेशन, कुर्ला स्टेशनवरून इकडे चेंबूर, हेच राहिला आहे धंदा. बाहेरची भाडी सर्व बंद झालेत.
20-20 रुपयाचा धंदा करून त्याच्यात 200 रुपये फाईन भरायला लागते, गाडी उभी रस्त्यावर केली तरी पण. सरकारकडून काय अपेक्षा ठेवणार आहे? सरकारने आतापर्यंत कुणाचे काय अपेक्षा पूर्ण केलेल्याच नाहीत. फक्त election पुरता नावाला उभे राहतात, बाकी कोण काय करू शकत नाही आणि त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणंच चुकीचं आहे.
ज्या दिवशी धंद्यावर जाणार त्याच दिवशी चूल पेटणार, दुसऱ्या दिवशी चुलीसाठी सकाळी उठून परत तेच करावं लागतं. त्यासाठी थोडंसं रिक्षा टॅक्सीला थोडीशी सवलत द्यावी. सवलत म्हणजे बँकेकडून पण आम्हाला हप्त्याचं दर माझे व्याज भरतो त्यात पण कटौती व्हावी आणि थोडीशी सबसिडी मिळाली तर बरं होईल.
गाडी पासिंगला आम्हाला ऐरोलीला जावं लागतंय, गाडी पासिंग करायला ऐरोलीला जावं लागतंय.
ऐरोलीला जावं लागतंय
इथून 25 किलोमीटर जायचं, परत ते पासिंग झाले की परत RTOला यायचं पासिंग करायला.
आणि त्यातूनही 2-3 वेळा गाडी पास
म्हणजे इथे जवळपास कुठेही नाही.
इथे कुठेच नाही आहे पासिंगला.
होत नाही.
आणि जिथे पण पार्किंग लावा, एक तर रिक्षा एवढ्या झाल्यात की रोडला पार्किंग पण नाही आहे, पार्किंगचे पण प्रॉब्लेम आहेत भरपूर.
तर
इंधनवाढ हे झालेलंच आहे, पण नोटबंदीचा काही आम्हाला फरक नाही पडलेला.
बरोबर बोलला तुम्ही.
आणि सुट्टे पण देत होते, कोणी बंदे पण देत होते, पण आम्हाला काही फरक पडला नाही. आमचा धंदा 300-400 500चा धंदा, तर आम्हाला त्याच्यात नोटबंदीचा काही फरक पडला नाही. फक्त इंधनवाढ वाढलेलं आहे. ज्या इंधनवाढ वाढले तसं मीटर पण वाढलं पाहिजे होतं, पण मीटर तेवढंच राहिलेलं आहे, मीटर तेवढंच राहिलेलं आहे.
हां, हे तुम्ही बरोबर मुख्य बोललो, हे बरोबर बोललं.
ola उबेरवाल्याचा आमचं काही लुकआउट नाही, ola उबेरवाल्याचा काही फरक नाही पडत आम्हाला. त्यांचं ते धंदा करतात, त्यांचं ते करतात, आमचा आम्हाला धंदा होतो. पण फक्त इंधनवाढाचा जो हे आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे. इंधनवाढ हे ज्याप्रमाणे वाढले त्याप्रमाणे मीटर पण वाढलं पाहिजे.
आणि आमचं मीटर वाढलं पाहिजे.
मग
आता बघा, आता प्रत्येक ठिकाणी मेट्रोचं काम चालू आहे, मेट्रो काम चालू आहे, बाजूला लावलं नो पार्किंग, म्हणजे धंदा कधी करायचा म्हणे,
RTवाले याचा फायदा उचलतात.
धंदा कसा करायचा म्हणे.
जे रोडचं काम चालू आहे किंवा मेट्रोचं काम चालू आहे, पण ह्याच्यावरती RTवाले फायदा उचलतात. रिक्षावाल्याला, बाईकवाल्याला भरपूर परेशान करतात. मुद्दाम फोटो काढणार आणि फोटो पाठवणार, मग त्याचे 200 रुपये दंड भरायचे आहेत. ते काय गव्हर्नमेंट सरकार बघा येत नाही, हा चुकीचा आहे की व्यवस्थित आहे. मग ह्याचा फायदा पोलीसवाले उचलतात. सरकारकडून काय अपेक्षा असणार? स्वच्छ mumbai, सुंदर mumbai, modi सरकार अजून यावं. एक माणसाला सांगावं, 10 माणसाला तू सांग मोदीला वोट कर, असं modi परत यावा असं मला वाटतं. सर्वात चांगलं modi सरकार आहे का
तुम्हाला
मला काय कुठल्या सरकार चालेल आपल्याला, पण काम त्यांनी चांगलं केलं पाहिजे बस सरकारनं, कुठल्याही सरकारनं.
कोणतंही अपेक्षा
आमचं तर एकच सध्या मीटर वाढलं तर चांगलं होईल.
तुम्हाला
नाही, मीटर वाढलेलं चांगलं होईल, पण modi सरकारमुळे डेव्हलपमेंट झालेले आहे, त्यामुळं सर्वांना फायदा आहे. फक्त एवढंच की शेतकऱ्यांना modi सरकारने काय दिलं नाही, शेतकऱ्यांना काहीतरी द्यावं. जे 6,000 रुपये देतो बोलले त्यातले 2,000 अजून आलेले नाहीत. का तर मी पण शेतकऱ्यातला एक रिक्षावाला आहे, तर त्यांनी तेवढं ते पोच करावं पैसे. आणि इथून पुढे जसं राहुल गांधी बोललेत 72,000 वर्षाला देणार, तसंच काहीतरी एखादा फंड शेतकऱ्याला द्यावा, शेतकऱ्याला सुखी करावं. जे modi 15 लाख बोलले, पण मोदींनी दिले ना, गेले गया टाइम गई वो बात, नई बात आई ना 72,000, नहीं है बात आई ना 72,000, तो वो 72,000 मिलना चाहिए, वैसा modi सरकार ने भी देना चाहिए और किसान लोग को भी सुखी करना चाहिए और किसान लोग को जीएसटी नहीं लगना चाहिए.
modi 15 लाख म्हटलेले.
मेन प्रॉब्लम ये है कि जीएसटी उनका जो रासायनिक जो लेते हैं, दवाई लेते हैं, उसके ऊपर भी जीएसटी लागू होता है, बहुत महंगा मिलता है. त्यांना सवलती मिळायला पाहिजे शेतकऱ्यांना आणि तसंच रिक्षावाल्यांना पण थोड्या थोड्या सवलती द्या.
नोटबंदीकडनं काय अपेक्षा नाही, फक्त एवढंच काय मोदींनी फक्त आम्हाला आहे ना भूलभुलैया म्हणजे काय म्हणतात की नुसतं आम्हाला आश्वासन देऊन त्यांनी 5 वर्ष काढलीत. रिक्षावाले काय दिवसभर कष्ट करतात आणि जे 4 पैसे घेऊन जातात ती बायका पोरामध्ये घालवतात आणि त्या 4 पैशामध्ये काहीच होत नाही. त्यात महिन्याचा हप्ता भरायचा आणि घर खर्च चालवायचा, नाकनेव येत आहे.
हो, रिक्षा ड्रायव्हर मी पण आहे.
ओला उबरची संख्या वाढलेली आहे.
ऐका हो, का परमिट चालू केलंय, कचरासारखे रिक्षा झाल्यात.
मग ते
वाईट म्हणू का, माझ्याकडे परमिट आहे 80चं आहे बघा, 80चं मी 80चं माझा आहे, 80 व 80चं.
हा हा
ऐका ना, modi येणार 100%, modi 100% येणार. मोदीने सगळं केलंय. हा पुरा एरिया सगळा मोदीलाच आहे, चेंबूर कॉलनीपर्यंत सगळा सब वाचला सगळं modi. कोण गरीब मेला?
गरीब माणसं मेलेत ते नोटाबंदी.
थांब थांब थांब, कोण गरीब मेलाय? कोण कोण बोलतोय? चुकीचं आहे, चुकीचं आहे. हे तुम्ही तुमचा भ्रष्ट आहे.
सरकार बोला.
शेतकरी सगळे नोटाबंदी केले त्यांनी, सगळे सगळे नागरिक मेले ना त्याच्यामध्ये. आमचं मत आहे भारिप बहुजन महासंघाला, भारिप आहे आम्ही.
तुमचा जाहीरनामा
ज्यावेळी आपण मय जातो ना, मय जातो की नाही, त्या झळ लागते थोडी तरी. तसं आता नोटबंदी म्हणजे आता काय ते काय हिंदुस्थान म्हणजे काय लहान आहे काय? एवढा मोठा हिंदुस्थान आहे, खायचं काम आहे काय वर्ल्डमध्ये?
तुम्ही कधीपासून रिक्षा चालवताय?
मी 80 पासून मी चंद्रोदयमध्ये राहिलो इथे 14 वर्ष झाले, आता 68 वर्ष आहेत मला.
हा, mumbai.
त्रास होणार आहे बघा. काय आड बघा, आता काम आहे, थोडं अडचण होणार आहे बघा. हे बघा, कुठली गोष्ट काय हे बघा, हे बघा, वाईट हो नका मी. अरे आता माझे केस सफेद झालेत, मला माहिती आहे ना, माझा जन्म साई हॉस्पिटलमध्ये झालाय.
विषय असा आहे, कोणतंही सरकार जरी आलं तरी रिक्षावाल्यांसाठी काय कोणत्या योजना आणल्यात का आजपर्यंत? कोणी ऐकलंय का या संदर्भात?
अरे परमिट चालू केलं ना आता.
बाबा तुमचं बोलणं झालंय ना, तुम्ही शांत बसा, ऐकत राहा, ऐकत राहा.
ही योजना आहे का? ही योजना आहे का? परमिट का चालू केलंय? कारण शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या पैशातून झाली 15,000तून.
ऐका तुम्ही मी काय म्हणतोय भाऊ, त्यांना बोलून द्या, तुम्ही बोला.
हे लक्षात घ्या पहिला. हे फक्त कोणत्याही सरकारने, ना काँग्रेसच्या ना modi सरकारने, मी काय म्हणतो शेतकऱ्यांसाठी तुम्ही हा शेतकऱ्यांना प्रश्न विचारला का? ज्यावेळी शेतकऱ्यांसाठी कोणत्या तरी योजना आणल्या, एक शेतकरी आमचे बांधवच आहेत, पण ज्यावेळी योजना आणता त्यावेळी त्यांना असं विचारता का की त्यांच्यासाठी काय करायला पाहिजे? असं नाही आहे. पण मी काय म्हणतो, सर्वांना रिक्षावाल्यांना, यांचा अर्थ रिक्षावाल्यांना काही म्हणजे प्रॉब्लेमच नाही असं गृहीत धरून ठेवलं त्यांनी. व्यवस्थित रस्ते यायला पाहिजेत. दुसरी गोष्ट असे आता की अनलिमिटेड, त्याच्या मागे हेतू सरकारचा काय पण असेल, भले तो शेतकऱ्याचा कर्जमाफी संदर्भात, पण लोकांनी इतके अमाप परमिट काढून ठेवलेत की आणि त्याच्याविषयी म्हणजे परमिट चालू केलेत त्यांनी, त्यांचा इन्कम सरकारची तिजोरी भरली, रिक्षावाल्यांचा धंदा जो आज जवळजवळ 40% येऊन ठोपलाय. आजची परिस्थिती ती आहे.
काय सरकार आहे, modi सरकार आहे, त्यांनी वाट लावून ठेवली आहे. काय आणि स्वच्छ सांगतोय modi सरकारने हे केलंय, काय करणार? हा गाडी आमची आपटते, पुढचे हे जातात माहिती आहे का? कसल्या मुंबईचे रस्ते खड्डे, सगळे रस्ते जायचे. गाडी चालवतोय आम्ही, खड्डे नसतं गचका खातोय आम्ही, आमची कमरा गेल्या कामातून माहिती आहे का? आता किती वर्ष झाली म्हातारा चालू की पाक गाडी चालून चालून.
नाही नाही, वय वर्ष सांगा.
मग वय माझा 73 चालू आहे माझं रनिंग. 1/3/47 जन्म माझा आहे. हां, तेव्हा चांगली चालत होती, आता तर लय खड्डे पडलेत, जिथे तिथे रोड खणले, जिथे तिथे हे केलं आहे, काय उपयोग नाही. हे सरकार आहे ना एकदम बेकार. हे सरकार आल्यापासून सगळं वाट लागलेलं आहे. modi सरकार आले ना, त्यांनी वाट लावलेली आहे सगळ्यांची. काय?
आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, जी परमिट सोडलाय त्यामुळं रोजंदार तर मिळालंय, पण संध्याकाळपर्यंत 500 रुपये होण्यासाठी आहे ना रात्र होती आहे आणि घर खर्च व्यवस्थित होत नाही, हप्ते जात नाहीत वेळेवर, त्यामुळे बँका ओढून येतात गाड्या. आणि जे बी काय आहे म्हणजे आमची बँक बँकेने गाडी ओढून येण्यानंतर आमची घर कुटुंब चालत होतं ते पहिल्यासारखं चालत नाही.
नोटबंदी से हम लोग को बहुत फ़र्क पड़ा, धंधे में भी बहुत फ़र्क पड़ा और पब्लिक भी नोटबंदी की वजह से हमारे रिक्शे में बैठने नहीं थी, उसके पास पैसा नहीं था, इसकी वजह से हमारे धंधे में बहुत फ़र्क पड़ा है रिक्शे वाले को। और उसके बाद ये सरकार ने परमिट भी चालू किया हम लोग का, और परमिट की वजह से भी गाड़ियाँ इतनी बढ़ गई है जिसका कोई सवाल नहीं है। हम लोग को धंधे के ऊपर भी असर, परमिट की गाड़ियाँ की वजह से बहुत असर पड़ गया है और धंधा भी बहुत कम है। इसके पहले 5 साल के पहले हम लोग का धंधा भी अच्छा था, कमाई भी ठीक थी, लेकिन अभी जो है खाली इतना कर सकते हैं, खाली पेट भर सकते हैं, बाकी कुछ नहीं कर सकते इसकी वजह से। mumbai का सड़क जो है थोड़ा तो ठीक है, लेवल साइड में किया है, लेकिन अभी उतना जितना होना चाहिए उतना नहीं है अभी सब। चलाने से मतलब है कि उतना तो जो रोड क्लियर किया है थोड़ा, लेकिन उतना क्लियर नहीं किया जिसकी वजह से ट्रैफिक जाम होता है। नहीं नहीं, खड्डे तो ज़्यादा नहीं दिख रहे अभी, पहले से अच्छा है। मैं मेहनत से कम से कम नहीं तो 500-600 रुपया 8 घंटे में हम लोग कमा लेते हैं। हम यहाँ से चेंबूर से चालू करते हैं और यहाँ कभी भाड़ा मिला तो बांद्रा, साइन और मुलुंड वगैरह वगैरह, कहाँ की जहाँ का भी भाड़ा मिलता है वहाँ का हम लोग जाते हैं। क्योंकि भाड़ा रिफ्यूज करेंगे तो रिफ्यूज करने से हम लोग का धंधा भी नहीं है और पब्लिक को भी रिफ्यूज करने से नुकसान होता है। इसकी वजह से हम लोग भाड़ा जितना भी छोटा भी बड़ा भी कितना भी भाड़ा मिलता है हम लोग रिफ्यूज नहीं करते उस। अगली सरकार से हम यही चाहते हैं कि पहले से जो पहला हमारा सिस्टम था वही उसी तरह से हमारे लोग का सिस्टम हो जाए, रिक्शे वाले का धंधा भी बढ़ जाएगा। और ये जो परमिट भी चालू किया, अभी बहुत रिक्शा हो गया रोड पे, ट्रैफिक की वजह से इतना ट्रैफिक हो जाता है, पब्लिक को भी तकलीफ होता है, हम लोग को भी तकलीफ होता है, चलाने में भी तकलीफ है, चलने वालों को भी तकलीफ है। इसकी वजह से परमिट भी थोड़ा बंद करना चाहिए इस समय।
Private ola Uber
ola Uber से भी बहुत इतनी ट्रैफिक हो गई है जिसका कोई सवाल नहीं है।
आपके धंधे के ऊपर क्या
बहुत असर पड़ा है, उसकी वजह से बहुत ज़्यादा असर पड़ा है हम लोग का धंधा। हाँ, धंधा कम होता है क्योंकि हम लोग मीटर से चलते हैं। ola उबर वाले जो हैं अभी तो पहला तो 1000 रुपया तो कम से कम जाता है, अभी ज़्यादा से ज़्यादा 500-600 रुपया बनना भी मुश्किल हो जा रहा है। इसलिए परिवार चलाना भी मुश्किल है हम लोग को अभी, क्योंकि वो लोग भी मीटर से चलते नहीं और सवारी के रूप में भाड़ा लोकल के भाड़ा में मारते हैं वो लोग। इसकी वजह से टैक्सी और रिक्शे वाले को ola उबर से बहुत ही तकलीफ हो गया है।
सर तो हम लोग को पड़ता ही नहीं है, इसलिए कि हमारा सीएनजी से है, सीएनजी भी बढ़ा है, ऐसा नहीं सीएनजी नहीं बढ़ा है।
हाँ.
अभी 49 रुपये कुछ पैसा सीएनजी है, समझे?
हम्म. हम्म.
तो अगर सीएनजी बढ़ा है, पार्ट्स का दाम बढ़ा है, गाड़ी का रेट बढ़ा है, तो उस हिसाब से मीटर भी बढ़ा है, ऐसा नहीं है।
हाँ. हाँ.
पहले 9 रुपये मीटर थी, अभी 18 रुपया। 2008 में मैं चला रहा था, तो 2010 यानी 2 साल तो 9 रुपये मीटर पे चलाया।
हाँ. हाँ.
उसके बाद
mumbai की अगर सड़कों पर बात करें तो कैसे है सड़कों, जगह जगह काम चल रहा है.
हाँ, जगह जगह पे तो काम चल रही है।
हाँ.
पहले की अपेक्षा सड़कें भी बहुत अच्छी है, ऐसा नहीं कि सड़कें खराब है।
हाँ. हाँ. सड़कों के बारे में क्या कहें?
कुमारवाड़ा इधर है।
सड़कें कहाँ कैसे है mumbai में? आप दिन रात रिक्शा चलाते हैं तो उसके बारे में क्या?
जैसे अभी काम हो रही है, जैसे मेट्रो का काम है, तो इससे तो दिक्कत होती है क्योंकि ट्रैफिक बढ़ती है,
हाँ. हम्म. हम्म.
समझे? लेकिन क्या है, जब काम हो रहा है तो दिक्कत तो होगा। अभी जैसे बांद्रा अंधेरी का बना मेट्रो, उस समय भी बहुत ट्रैफिक लगती थी, तो समय तो जाता था।
हाँ. हम्म.
लेकिन अभी क्या मेट्रो बन गया तो सभी लोग को फायदा हो रहा है, समझे?
पीछे जाओ.
ऐसा।
ola uber private जो बढ़ रहे हैं,
हाँ, ola उबर से हम लोग का धंधा बहुत फर्क पड़ा है,
हाँ,
समझे?
मतलब किस प्रकार?
क्योंकि
मतलब पहला 400-500 होता था, अभी
मैक्सिमम अगर ola उबर के विषय में बोला जाए तो हम लोग का लंबा भाड़ा मिलता ही नहीं है।
हाँ,
बाई चांस मिल गया तो मिल गया, नहीं तो पहले तो मिलता ही था। ola उबर यानी टैक्सी वाले का गलती रिक्शा वाले पे पड़ा है, क्योंकि टैक्सी वाले जो बहुत डिमांड करते थे ना, तो अभी उन लोग का जो जहाँ जाने का एरिया था तो उन लोग तो उन टैक्सी से ही जाएगा ना कोई।
हाँ, जो अगली अगली चुनाव आ रहा है उसके बारे, वो सरकार के बारे में आपका क्या ख्याल है?
हाँ,
वो सरकार कैसा रहना चाहिए? आप किस मुद्दों पे उम्मीद है आपकी कि ये सरकार ये काम करे?
सरकार तो अभी माने जो भी कर रही है ठीक ही कर रही है। हम लोग को अभी मीटर माने कि परमिट ओपन किया।
हाँ,
पहले हम लोग को परमिट के लिए पैसा कम से कम 1 लाख तक देना पड़ता था 6 साल के लिए।
साइड ला
तो अभी तो यानी कि अपना ही गाड़ी ले लो, यानी अपना ही परमिट दे दिया, चलाते रहो।
बोल। हाँ,
मात्र कितना 15,500 RTO में भरना पड़ा, समझे? 500 रुपया ऑनलाइन करना पड़ा परमिट के लिए। एक खर्च में पूरी गाड़ी मिली। अब गाड़ी पे लोन हुआ, वो लोन अपना धीरे धीरे चुकाते रहिए, यानी कि खुद के परमिट होल्डर हो गए हैं।
परमिट होता है अभी?
हाँ, हो रहा है ना, चालू ही।
हाँ, मतलब आसानी से हो रहा है कि दिक्कतें आ रही है परमिट में भी? यहाँ जाओ वहाँ जाओ, इतना दूर जाओ।
नहीं, ऐसा तो दिक्कत हमारे पास तो नहीं हुआ। यानी कि मेरा गाड़ी का कम से कम 9 महीना चल रही है ये। 9 महीना के पहले हम कराए हैं तो हमको तो कोई दिक्कत नहीं हुआ कि यहाँ जाओ वहाँ जाओ।
चलेगा। भेटूया नवीन ठिकाणी, पाहत रहा Max Maharashtra.